श्री नवनाथ कथासारसावा नागनाथांना दत्तप्रभूंचे दर्शन श्री आयनमा नागनाथांच्या प्रस्तावाला संमती देऊन पुजारी कामास लागला कामाठी आचारी पाकणे वाडपी आदी मंडळी ठरवण्यात आले उत्तम प्रकारे सजवलेले मंडप उभारण्यात आले अन्नसत्राची दवंडी पिटवण्यात आली कोल्हापूरच्या सर्वांना जाहीर आमंत्रणे केली आणि एकाच शुभतेने अन्नसत्र अर्पणास सुरुवात झाली उत्तम प्रकारची नाना विविध पकवाने खाऊन मंडळी संतुष्ट होऊ लागली ही समारधना महिनाभर चालली होती सर्व आई तेच मिळत असल्यामुळे गावात चुलच पेटली नाही नाथांनी दत्तप्रभूंची वाट पाहत होते पण ते भेटलेच नाहीत तथापि या उपक्रमांमुळे दत्तप्रभूंची मोठी पंचायत झाली पहिल्या दिवशी विद्रूप माणसाचे रूप घेऊन ते भिक्षा मागू लागले तेव्हा प्रत्येकाने त्याला अन्नछत्रात जाण्यास सांगितले त्याप्रमाणे ते तिकडे गेले पण तेथे अन्नसिद्धी योग्य तयार होत आहे हे माहून माघारी वळले त्या समय आपण काशीमध्ये ज्यांना ही सिद्धी दिली होती ते वटसिद्ध नागनाथ आपल्या दर्शनाच्या हेतुनेही समाराध आहेत हे त्यांच्या लक्षात आले त्या समयी त्यांना जाताना पाहून मंडपातील लोकांनी जेवण जाण्याचा आग्रह केला पण ते थांबले नाहीत ओडीशी भिक्षा मागितली व काशीमध्ये जाऊन भोजन केले पुढे महिनाभर हाच क्रम चालू होता या अवधीत कोणी विचारल्यास मी भिक्षाना वाचून इतर कोणी अन्न सेवन करत नाही असे हे ते सांगत असत अशा प्रकारे महिना होऊन गेला तरी प्रयत्नांना यश ये येत नाही म्हणून नागनाथ हिरमुस्लिम मग संदर्भात आपण स्वतः चौकशी करावी म्हणून त्यांनी ग्रामस्थांना विचारले अन्नछत्राचा उपक्रम नीट चालत आहे ना गावात कोणी उपाशी तर राहीत ना राहत नाही ना जर कोणी ठरवून येत असेल तर मला सांगा मी त्याची स्वतः भेट घेईन त्यावर ते म्हणाले एक भिक्षुक रोज गावातून भेटतात पण भिक्षांना सेवन हा नियम असल्याने ते अन्नछत्राकडे फिरकत नाहीत कोरडी भिक्षा मागून ते निघून जातात ते ऐकून त्यांचे डोळे चमकले ते साक्षात दत्तात्रयच आहेत हे त्यांनी ओळखले ते म्हणाले लोक हो मी तुम्हाला इथेच धान्य देतो ते भिक्षुक आले भिक्षेसाठी आले की तुम्ही कोरडी भिक्षा म्हणून दिलेले धान्य द्या हे धान्य ते स्वीकारत नाहीत याची मला पूर्ण खात्री आहे त्यांनी नकार दिला की लगेच ले मला येऊन सांगा मी स्वतः त्यांची भेट घेईन तुम्ही माझे एवढे काम कराच तेव्हा त्यांच्या शब्दाला मान देऊन ती मंडळी धान्य घेऊन आपापल्या घरी गेली दुसऱ्या दिवशी दत्तप्रभू नेतेप्रमाणे गावात हिंडून भिक्षा मागू लागली तेव्हा ग्रामस्थ मंडळींनी त्यांना नाथांकडील धान्य देऊ लागले पण ती सिद्धाची भिक्षा आहे हे कळताच ती स्वीकारण्यास त्यांनी नकार दिला हे पाहून लोकांनी नाथजींना तसा गुपचूप निरोप धाडला ही बातमी कळताच त्याने त्वरेने धावले लोकांनी त्यांना दुरुनस्त भिक्षेपरी दाखवला तेव्हा त्यांनी पुढे जाऊन धन धा अनन्य भावाने त्यांच्या शरणावर मस्तक ठेवले व म्हणाले गुरुदेव तुम्ही माझ्यासारख्या दिनपतितांची माता आहात ना मग या पाडसाला कसे विसरलात आपल्या मागे आपल्या बाळाची काय अवस्था झाली असले पाहण्यासाठी तु, तु, तुम्ही एकदाही वळून पाहिले नाहीत याला काय म्हणावे माझ्या बाबतीत तुम्ही इतके निष्ठूर का झालात मी वीस वर्षापासून तुमची वाट पाहतो आहे पाण्यापासून तडपणाऱ्या मासोळीसारखी तळमळतो आहे ही तगमळ ही तग तळमळ तुमच्या कृपावर्षाशिवाय शांत होणार नाही बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला डोळ्यातून अश्रू व्हाऊ लागले त्यावेळी काकृतीने रडणाऱ्या नागनाथांना पाहून श्री चे अंतकरण द्रवले आपल्याला भेटीसाठी ते किती प्रयत्नशील होते ही गोष्ट ते जाणून होते त्यांनी त्यांना हृदया शिरले प्रेमाने थोपटले मग एकांतात नेऊन दिव्य ज्ञानाचा उपदेश केला त्या ते उपदेशाने त्यांच्या अज्ञानाचे समोर निरसन होऊन ते ब्रह्मसुखात बुडून गेले त्यांच्या जन्माचे सार्थक झाले त्यांनी श्रीगुरुंना पुन्हा एकदा वंदन केले तेव्हा ते म्हणाले बाळ गुरु प्रेमाचे सागर असतात ते कठोर होऊ शकत नाहीत त्यांचे आपल्या वत्सावर नेहमीच लक्ष असते ही कोड गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा त्यानंतर नागनाथांना घेऊन दत्तप्रभू व्यास व्यानमंत्राच्या सहाय्याने काशीस गेले तेथे विश्वेश्वराचे दर्शन घेऊन बद्रिकाश्रमास गेले तेथील प्रसिद्ध शिवालयात जाऊन त्यांना भगवान शंकराचे दर्शन घडवले त्यांना नाथजींची समग्र हकीकत सांगितली हे ऐकून त्यांनाही आनंद झाला त्यांनी दत्तप्रभूंना नागनाथांच्या नाथ दीक्षा दे देण्याची सूचना केली त्यानंतर सहा महिने तेथेच राहून श्रीगुरूंनी त्यांना सर्व कला विद्यांमध्ये पारंगत केले व नाग अश्वस्थाकडे नेऊन त्यांच्याकडून सर्व साधने सिद्ध करून घेतली तेथून पुन्हा बद्रिकाश्रमास गेले ते नाग घेऊन के सालंकृत केले व तपश्चर्य बसवले ते तप पूर्ण झाल्यावर देवतांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात त्यांचे उद्यापन केले त्या प्रसंगी अमरंगांनी नागनाथ नाथजींना अनेक वर दिले त्यानंतर श्रीगुरूंनी त्यांना तीर्थयात्रेस पाठवले आणि स्वतः गिरणार स्थानी परतले ನಾಗನಾಥನ್ನ ಯಶ ಪ್ರಾಪ್ತಿ तीर्थयात्रेस निघालेले नागनाथ आणि पुण्यक्षेत्रे करत पुढे बालेघाटात आले जनसंपर्क नको म्हणून ते अरण्यातच राहत असत पण अज्ञानात राहून त्यांनी कीर्ती वाढतच गेली त्यांचे पावन सानिध्य लाभावे म्हणून पुष्कळ भक्तमंडळ ही येथेच वस्ती करून राहिले नाथजीने त्या वस्तीला वड वाळ गाव हे नाव दिले एके दिवशी नागनाथांची कीर्ती एकूण मचित्रनाथ त्यांच्या भेटीला गेले पण मठाशीतास त्यांनी त्यांच्या शिष्याने त्यांना अडवले व म्हणाले नाथजींच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाता येणार नाही आम्ही त्यांचा त्यांना विचारून येतो तोपर्यंत येथे स्थतं हे एकूण त्यांना राग आला हे संत आहेत की भपती देवद्वार आणि साधुद्वार नेहमी उघडेच असले पाहिजे असे असताना ते काय भलताच प्रकार चालला आहे हे काही कळत नाही हा दंबाचार मोडून या भोंदू साधूला वटणीवर आणलेच पाहिजे असा विचार करून त्यांनी मज्जाव करणाऱ्या त्या शिष्यांना ठोकण्यास सुरुवात केली तो आरडाओरडा ऐकून नागनाथांचे सातशे शिष्य त्यांच्यावर धावले तेव्हा ते अधिकच खळवळले त्यांनी स्पर्शास्त्राने त्या सर्वांना जमिनीवर खिळवून टाकले आणि प्रत्येकाच्या थोबाडीत देऊ लागले त्या कोलाहळाने समा नाथजी एकदम भानावर आले मठाबाहेर येताच आपल्या शिष्यांना मारणाऱ्या मचिंद्रांना पाहून त्यांना संतापनावर झाला एका दीक्षित नाथच तींना क्रोध आणि ते करत असलेले अशोभनीय कृत्य ते पाहून त्यांना वाईट वाटले त्यांना धडा शिकून त्यांची नाथ दीक्षाच काढून घ्यावी असा विचार करून त्यांनी गरुडबंधन मंत्राचे स्वर्गातील गरुड खाली येणार नाहीत अशी अव्यवस्था केली मग सराने शिष्यांना मुक्त केले ते पाहून मचिंद्रांनी त्यांच्यावर पर्वतास्त्र टाकले त्यांची वज्रास्राने त्यांचे चूर्ण केले त्या समाया आपल्या वस्त्राचा नाश करण्यासाठी इंद्राचे सहाय्य केले म्हणून व इंद्रांनी वात आकर्षणाचा प्रयोग करून त्यालाच खाली पाडले आणि काली विद्येचे वज्रासराचा नाश केला नागनाथांनी वात प्रेरक अस्राची योजना करून देवेंद्राला शुद्धीवर आणले तेव्हा या नाथांच्या संघर्षात आपली वाता हत नको असा विचार करून तो स्वर्गोलाकडे केळे पळाला अशा प्रकारे परस्परांशी झुंजताना ते युद्ध निर्णायक वळणावर आले तेव्हा आपली सर्व असरे वि विषवरप झालेली पाहून मछिंद्रांना आता काय करावे असा पेच पडला तोच नागनाथांनी त्यांच्यावर सरपासर सोडले त्यांच्यापासून हजारो तक्षक उत्पन्न झाले ते त्यांना झंगटून दंश करू लागले त्यांची गरुडासराचा पण नागा नागनाथांनी आधीच गरुड बंधन केल्यामुळे त्याचा उपयोग झाला नाही सर्पाच्या सर्वाच्या मच्छिंद्रनाथ कसावीस झाले ते सर्व शक्ती एकपुटून दत्त धावा करू लागले स्वतःच्या रक्षणासाठी त्यांना प्रार्थना करू लागले त्यावेळी ते त्यांच्या मुखातून श्री गुरूंचे नाव ऐकून नागनाथांनाही आपले गुरु बंधू तर नाहीत असा संशय आला ते तऱ्यांनी त्यांच्यापाशी केले व म्हणाले तुम्ही कोण आहात आणि माझ्या गुरुचे नाव का घेत आहात त्यांनी उत्तर दिले मी मच्छिंद्रनाथ नाथपंथातील पहिला जती दत्तप्रभूंचा पहिला पुत्र आणि जालंधर भरतरी लिवन यांचा थोरला गुरुबंधू आहे हे ऐकून ते आपलेच थोरले बंधू आहेत यांची त्या याबाबतीत आपण काय करून बसलो या विचाराने त्यांच्या डोळ्यात पाणी आले त्यांनी गरुडाला बंधनमुक्त करून गरुडास्त्राचा जप केला तो वेगाने स्पर्शाच्या सर्पाच्या दिशेने झेपावला तेव्हा भयभीत झालेले सर्व स सर, सर्प आपले विशुषून अदृश्य झाले नाथजींना ना गरु वंदून गरुड आला तसाच परतला ना नाथांनी मच्छिंद्राच्या चरणावर वंदन केले त्यांना आपली ओळख सांगितली तेव्हा ते आपलेच आहेत हे कळाल्यावर त्यांचा राग कुठल्या कुठे गेला त्यांनी मोठ्या प्रेमाने अलिंगन देऊन त्यांच्या पराक्रमाचे कौतुक केले मग नाताजींनी त्यांना अत्यंत आदराने आपल्या आश्रमात नेले त्यांना आग्रहाने महिनाभर तेथेच ठेवून घेतले एके दिवशी मच्छिंद्रनाथ त्यांना म्हणाले नागनाथ तुमच्या आश्रमात लोकांना मुक्त प्रवेश असावा असे माझे स्पष्ट मत आहे कारण तुम्हाला भेटण्यासाठी ते दूरवरून येतात पण पहारेकऱ्यांमुळे त्यांची निराशा होते आपल्या दोघांमध्ये जो का तंटा झाला त्याचे कारणही हेच आहे त्यावर ते म्हणाले दादा मी तरी काय करू त्यांच्या येण्याने माझ्या निरंतर खंड पडतो त्यामुळे रक्षक ठेवावे लागतात त्यावर त्यांनी उत्तर दिले ध्यानात खंड पडतो हे मान्य आहे पण चांगूलपणा सोडू नये लोक पवित्र योग होण्यासाठी जाधूच्या दर्शनास येतात त्यांना विनमुख पाठवणे आपल्यासारख्यांना शोभत नाही परोपकार आणि लोकद्वार यासाठीच आपण जन्म आहे आता हा अडसर काढून टाका त्यानंतर ते तीर्थयात्रेस निघून गेले मचिंद्रांच्या सांगण्यावरून नागनाथ सर्वांना भेटू लागले दिनदुबळ्यांची दुःखे दूर करू लागले एके दिवशी त्यांच्या चांगुल नावाच्या शिष्यांची पत्नी मठात मरण पावली तिला त्यांनी पुन्हा जिवंत केले याचा बहुवाटा होऊन लोकमृतकांच्या त्यांच्यापाशी आणू लागले आणि तेही त्यांना उठवून त्यांचे कल्याण करू लागले त्यामुळे यमधर्मात संकट पडले ही गोष्ट त्याने ब्रह्माजीच्या ब्रह्माजींना सांगितले तेव्हा त्यांनी थे स्वतः त्यांची भेट घेतली आणि लोकांची समजूत कशी काढायची ते सांगून त्यांना त्या अद्भुत कर्मापासून परावृत्त केले पुढे नागनाथांनी नऊ शिष्यांवर अनुग्रह केला ते सर्व सिद्ध पदवीस प्राप्त झाले नाथजींनी एक कोटी एक लक्ष शाबरी मंत्र तयार केले आपल्या असंख्य के भक्तांचे कल्याण केले व समाधी घेतली अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय